प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रिय विवेक, एका बाजूने तुम्ही माझ्या टीमला कायदेशीर कारवाईची धमकी दिली आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्याला माझ्या घरी पाठवले, तेही एकदा नाही, वारंवार. तुम्हाला खरोखर असे वाटते का की मी तुमच्या धमक्यांना घाबरत असेल? जो काही चूक करतो तो घाबरतो. मी माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर इतरांच्या फायद्यासाठी काम करतो आणि मरेपर्यंत करत राहील. तुमच्यासारखे लाखो लोक मिळूनही मला थांबवू शकत नाही आणि मी एकटा आहे असा विचारही करू नका. संपूर्ण यूट्यूब कम्युनिटी माझ्यासोबत आहे. सर्व यूट्यूबर्स, लहान असो वा मोठे, आम्ही आता तुम्हाला एक्सपोज करू. तुमचे नाव वापरून तुमच्या बडा बिझनेसबद्दल उघडपणे बोलू. याला भाषा स्वातंत्र्य म्हणतात. तुम्ही कोणालाही धमकावून त्यांचे व्हिडिओ हटवणार का? एक व्हिडिओ काढावा लागेल, आणखी हजारो व्हिडिओ बनतील. कोणीही जनतेवर विजय मिळवू शकत नाही. तो मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, नाहीतर इतर कोणी असो. तर तुम्ही कोण आहात? आता लढा पब्लिक विरुद्ध vivek bindra असा होणार आहे. ही कम्युनिटी पोस्ट होती मोटिवेशनल स्पीकर sandeep maheshwari यांची. vivek bindra विरुद्ध sandeep maheshwari यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. हे नेमकं मॅटर आहे काय आणि लोकांना मोटिवेट करणारे हे दोघे एकमेकांवर का भिडलेत हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अथर्व आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. जगभरात अनेक राडे सुरू आहेत, जसं की इस्रायल विरुद्ध फिलिस्तीन, रशिया विरुद्ध युक्रेन आणि इकडे भारतात मुंबई इंडियन्समधल्या हार्दिक पांड्या आणि रोहितच्या फॅन्समधला राडा तर सगळ्यांनाच माहिती आहे. हा राडा संपतो न संपतो तोच vivek bindra विरुद्ध sandeep maheshwari हा नवीन राडा सुरू झाला. तर झालं असं की sandeep maheshwari यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये एक मुलगा sandeep maheshwari तक्रार करत होता, काही बिझनेस गुरु महाग महाग बिझनेस कोर्सेस विकत आहेत. मी सुद्धा एक असाच कोर्स घेतला, पण कुठलाच फायदा झाला नाही. त्यानंतर संदीप यांनी अशा प्रकारे कोर्सेस विकून विद्यार्थ्यांना मूर्ख बनवणाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. महत्त्वाचं म्हणजे संदीप यांनी या व्हिडिओत vivek bindraचं नाव कुठेही घेतलेलं नाही, पण संदीप यांनी यूट्यूब कम्युनिटीवर पोस्ट लिहिल्याप्रमाणे त्यांना कायदेशीर कारवाईची धमकी देण्यात आली आणि विवेक यांनी कर्मचाऱ्याला संदीप यांच्या घरी वारंवार पाठवले. विवेक बिंद्रांवर ज्या विद्यार्थ्यांनी आरोप केले त्या विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार दहा दिवसात एम बी ए करून इंडिपेंडंट बिझनेस कन्सल्टंट बनवत होते आणि अशा प्रकारच्या कोर्सेससाठी विद्यार्थ्यांकडून पन्नास हजार रुपयापर्यंत रक्कम घेतली जाते. मुलांना कोर्सेस करून इतर लोकांना बिझनेस वाढवण्यास मदत करता येईल अशा प्रकारचे स्वप्न दाखवले गेले. म्हणजे इन शॉर्ट काय, तर पोरं हजारो खर्च करून लाखो करोडो कमवू शकतात. sandeep maheshwariंच्या व्हिडिओत जो मुलगा दिसतो त्याच्या म्हणण्यानुसार मी हा कोर्स घेतल्यानंतर मला कुठलाच फायदा झाला नाही आणि मी रिफंड मागितल्यानंतर मला सांगितलं की पैसे रिफंड होणार नाही, पण जर हाच कोर्स तुम्ही दुसऱ्या कोणाला विकलात तर तुम्हाला त्यात कमिशन मिळेल.
म्हणजे काय, तर आम्ही बिझनेस कन्सल्टंट व्हायला आलो आणि तुम्ही आम्हाला सेल्समन बनवताय, असा एकंदर वाद आहे. विवेक बिंद्रांवर टीका करणाऱ्यांच्या मते विद्यार्थ्यांना कोणी दहा दिवसात एम बी ए शिकवून बिझनेस कन्सल्टंट कसं बनवू शकतं? आणि असं नाही की विवेक आणि त्यांच्या टीमला हे माहीत नव्हतं. जर विवेक यांना माहीत होतं की प्रत्येकजण एक्सपर्ट बनू शकत नाही, तर मग त्यांनी प्रत्येकाला कोर्स का विकला? टीका करणाऱ्यांच्या मते विवेक बिंद्रांच्या कंपनीने साडेचारशे कोटी रुपयांना फसवले आहे. त्यामुळे जे लोक पैसे मागायला येतात त्यांना पैसे परत द्यावे लागते. जेव्हापासून हा वाद सुरू झाला तेव्हापासून खूप लोक एकच प्रश्न विचारतात, तो म्हणजे विवेक बिंद्रांनी फॅन फॉलोईंगचा गैरवापर करून विद्यार्थ्यांना कोर्सेसच्या नावाने फसवले का? याच प्रश्नाला sandeep maheshwari यांनी लावून धरलंय. आता बघूया विवेक बिंद्रांची बाजू. या प्रकरणावर ते काय म्हणतायत. माझ्याबद्दल प्रेक्षकांच्या मनात काही प्रश्न असतील तर मी तुमच्या शोमध्ये पुन्हा येण्यास तयार आहे आणि त्यावर मनमोकळेपणाने चर्चा करण्यासही तयार आहे. तुमच्यात सत्याला सामोरे जाण्याची हिंमत आहे का? असे खुले आव्हान बिंद्रांनी sandeep maheshwari यांना दिले. मी उद्योगासाठी दहा दिवसांचा एम बी ए प्रोग्राम घेऊन येत आहे आणि यासाठी मी कोणतेही शुल्क आकारत नाही. मी तुमचा आदर करतो आणि तुमच्या काही सूचना आणि प्रस्ताव असतील तर मी समोरासमोर चर्चेसाठी तयार आहे. तुमच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना घाबरवणे किंवा धमकावणे या मुद्द्याबाबत तो संस्कृतीचा भाग नाही. जर माझ्या टीममधील कोणीही असे कृत्य केले असेल तर एडिट न करता केलेले कॉल रेकॉर्डिंग शेअर करा आणि मी स्वतः कारवाई करेन. तुम्ही माझा नंबर ब्लॉक केला आहे आणि माझ्याशी बोलण्याच्या माझ्या नम्र विनंतीकडे दुर्लक्ष केले आहे. हे खरे आहे की माझे डायरेक्टर आणि चीफ ऑफ स्टाफने तुमच्या घरी भेट दिली आणि त्यामागचा हेतू तुमच्याशी भेटीचा वेळ ठरवण्याचा होता. तुम्ही संपूर्ण यूट्यूब कम्युनिटीसोबत उभे आहोत आणि आम्ही तुमच्याशी चुकीच्या वागण्याचा विचारही करत नाही. उरला प्रश्न व्हिडिओ डिलीट करण्याच्या बाबतीत, तर जे तथ्य नसताना बोलतात आणि संधीचा फायदा घेतात त्यांना कायदेशीर नोटीस पाठवणे हा माझा अधिकार आहे. पुढील चर्चेसाठी तुम्ही जेव्हाही फोन कराल तेव्हा मी चर्चेसाठी येईल. मला माहीत आहे की तुमच्यात वास्तवाला सामोरे जाण्याची हिंमत नाही, असे स्पष्टीकरण बिंद्रांनी या संपूर्ण प्रकरणावर दिले. एकंदर या राड्याचा सारांश काय, तर व्यक्ती कोणीही असो, प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे आहेच. मोटिवेशनल स्पीकर असो वा सामान्य माणूस, या संपूर्ण राड्यात तुम्हाला काय वाटतं? नेमकी या प्रकरणात चूक कोणाची? कमेंट करून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.